Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
आमच्या पारोळा तालुक्याची जास्त वाईट परिस्थिती पारोळा एरंडोलची त्या ठिकाणी आहे. राजूदादा, पीक विम्यामध्ये कशी कंपनीला नफा मिळवून दिला जातो याचं उत्तम उदाहरण जर कधी बघायचं असेल तर ते आमचा पारोळा एरंडोल तालुका आहे. अक्षरशः दोन आणि तीन टक्के लोकांना पंधरा कोटी रुपयाचा पारोळा तालुक्याने विमा काढलेला आहे. अशी मदत आमच्या पारोळा आणि एरंडोलच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पीक विम्याच्या माध्यमातून मिळालेली आहे. म्हणजे पीक विमा कंपनीला करोडोचा फायदा कसा होईल आणि ज्या कंपनीला ज्यांनी काम दिलं त्याची टक्केवारी कशी व्यवस्थित पोहोचली जाईल याची अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून केली जात आहे. अतिशय उदासीनता आहे. सत्ताधारी आमदार या ठिकाणी बोलायला तयार नाहीत.